राम राम मंडळी, मी आपला Baba Hindfire. आज आपण साईलीला पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र आंतरवेली पिंपळगाव बसवंत वडाळी भुई ते श्री क्षेत्र शिर्डी येथे आपण चाललेलो आहे. सकाळी 11 वाजता पालखीचे आगमन झाले पिंपळगावला आणि आपण लगेच तयारच होतो. आपण निघालो घाईघाई. रस्त्यात मित्र कंपनी भेटली आमची सर्व, प्रीतम भाऊ आणि त्यांचे सहकारी. आणि पालखीत अखंड धुनी चालूच होती आणि हे बाबा मनोभावे सेवा करत होते साईंची. ही बघा माऊली डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालली आहे. लगबगीने चालले सर्व. पाऊस थोडा थोडा येतच होता, रिमझिम रिमझिम पाऊस पडतच होता. सर्वजण निसर्गाचा आनंद घेत घेत पावसाच्या रिमझिम सरी अंगावर झेलत निघाले. साईबाबांनी आमच्यासाठी इतकं आल्हाददायक वातावरण बनवले, त्यात चालायला काहीच आम्हाला वाटत नव्हते. रस्त्याने रहदारी चालूच होती, तरी आम्ही शिस्तीने एका बाजूने सर्वजण मार्गक्रमण करत होतो. पालखीवर पुढे डीजे लावलेला होता, त्यामुळे त्या गाण्यांचा आनंद घेत साईंचे गाणे चालू होते. त्याचा आनंद घेत घेत आम्ही सर्व चाललो होतो. यांच्यासोबतच असे उत्साही कार्यकर्ते पण होतेच, यांनी फार मदत केली ट्रॉफिक काढण्यासाठी. याआधी शिर्डी जाणे बराच वेळेस झाले, पण पायी जाण्याचा योग आज आला आमच्या प्रीतम भाऊ आणि या महाले कंपनीमुळे. पावसाची रिमझिम झेलत सर्वजण निघाले शिर्डीच्या दिशेने आणि रस्त्यात केळं आणले, सर्वांनी खाल्ले दोन दोन. आणि आपण तर सर्वांच्या पुढे राहतोच. <laughs> या केळी खायला म्हणतोय. आणि मजल दर मजल करत दावचवाडी येथे पोचलो आणि मग तेथे सर्वांनी घरून भाजी भाकरी बांधून आणल्या होत्या, त्याचा आस्वाद घेतला सर्वांनी. काहींनी आणले नव्हते तर शेअर करून घेतले आणि खूप मजा आली. जेवायला <laughs> चटण्या होत्या, या चटण्यांमुळे बऱ्याच जणांना पाणी आलं तोंडाला, नाकाला. जेवण खूपच जास्त झालं, त्यामुळे जरा चाल पण थोडी धीमीच पडली होती आमची. चाललो हळूहळू हळूहळू कुंदेवाडीला पोहोचलो. आता इथून आहे 75 किलोमीटर शिर्डी. आता कुंदेवाडीला गेटवर बघू, आपल्याला जर रेल्वे भेटली तर आपण दाखवण्याचा प्रयत्न करू.